नमस्कार मंडळी, Zatpat Marathi recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरगुती पद्धतीत मुंबई street style pavbhaji बघणार आहोत. जरी घरच्या पद्धतीने बनवली असेल तरी त्याचा रंग, स्ट्रक्चर, चव सेम स्ट्रीट स्टाईलच असणार आहे. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. तर घरात असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये ही Pavbhaji बनवलेली आहे. तर इथे एक वाटी मटार, एक एक शिमला मिर्च, एक गाजर, अर्धा बीट, सहा बटाटे असे हे उकडून घ्यायचे तीन ते चार शिट्यांमध्ये. भाजी चांगली शिजेपर्यंत, कुकर थंड होईपर्यंत इथे गरम पाण्यामध्ये पाच ते सहा सुक्या मिरच्या मी ठेवलेल्या आहेत आणि सुक्या मिरच्या चांगल्या मऊ झाल्यावर मिक्सरला इथे वाटून घ्यायच्या. त्याच्यासोबत दोन लसूण लसूणचे कांदे त्याच्यामध्ये एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामुळे कसं चव आणि त्याचा कलर चांगला येतो पावभाजीला. तर अशा प्रकारे चांगली व्यवस्थित अशी स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे लसूण आणि मिरचीची. आणि बीटही इथे किसून घेतलेला आहे अर्धा उरलेला. त्यामुळे कसं भाजीला एकदम मस्त कलर येतो लाल भडक. आणि इथे मी तीन कांदे आणि पाच टोमॅटो चांगले व्यवस्थित असे बारीक कापून घेतलेले आहे. नंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल आणि दोन चमचे बटर घालून चांगलं बटर तापलं की त्याच्यामध्ये हे कांदे परतवून घ्यायचे. कांदे चांगले सॉफ्ट होऊन द्यायचे. आणि कांदे चांगले सॉफ्ट झाल्यावर इथे टोमॅटोही मी परतवून घेतलेले आहे. आणि त्याच्यामध्ये कसं टोमॅटो परतून टाकल्यावर थोडंसं मीठ टाकाय टाकून झाकून ठेवायचं. दहा दहा मिनटं वगैरे असं झाकून ठेवायचं. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो चांगला एकदम मिळून येतो, सॉफ्ट होऊन जातो. आणि मॅशरच्या सहाय्याने कांदा टोमॅटो चांगला एकदम मॅश करून घ्यायचं. त्याचप्रमाणे बटाटे आणि भाजी सगळी व्यवस्थित अशी कुस्करून घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटोमध्ये आपण जे वाटून घेतलेलं मिरची आणि लसूणचं पेस्ट होतं तेही टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्याचप्रमाणे बीट किसून घेतलेलं त्याच्यातही परतवून घ्यायचं.
नंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद, अर्धा चमचा गरम मसाला, मी काळी मिरीची पूड, एक चमचा धनाजिरा पावडर आणि एक चमचा आपला लाल मसाला आणि एक चमचा एव्हरेस्टचा Pavbhaji masala मी इथे वापरलेला आहे. हे सगळं व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपण जी मॅश केलेली भाजी होती ती त्याच्यामध्ये टाकून चांगली परतवायची आणि मॅशरच्या सहाय्याने चांगली व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि आवश्यकतेनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वाढवू शकता थोडंसं. वरून चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून तुम्ही भाजी सर्व करू शकता बटर टाकून. तर अशा पद्धतीने आपल्या Pavbhaji रेडी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.